नमस्कार मंडळी, आज आपण वर्षभर टिकणारे पित्तनाशक थंडगार असे kokam sharbat कसे करायचे ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी एक भांडं घेतलेलं आहे. या भांड्यामध्ये मी अर्धी वाटी कोकम घेतलेलं आहे, ते घालत आहे. या कोकमाला मीठ लावलेलं आहे. जर का तुम्हाला बिना मिठाचे कोकम मिळाले तर ते अतिशय उत्तम आहे. आता यामध्ये मी एक ग्लास भरून पाणी ओतत आहे आणि याला मी एक उकळी काढून घेणार आहे. उकळी काढून घेतल्यानंतर मी गॅस बंद करणार आहे आणि याला दहा मिनिटांसाठी असंच ठेवणार आहे. दहा मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता कोकम छान असे फुललेले आहेत. आता हे कोकम आपण एका मिक्सर जारमध्ये काढून घेऊया आणि याला छान असं फिरून घेऊया. आणि तुम्ही इथे बघू शकता आपण ह्याचं छान अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता ही तयार करून घेतलेली पेस्ट मी कढईमध्ये काढून घेतलेली आहे आणि यामध्ये आता आपल्याला साखर घालायची आहे. इथे मी अर्धी वाटी कोकमला एक वाटी साखर घालत आहे किंवा साखरेचं प्रमाण तुम्ही याच्यापेक्षा जास्त सुद्धा वाढवू शकता, कारण आपण सरबत बनवणार आहोत त्यासाठी आपल्याला साखर जास्त प्रमाणात लागेल, कारण ह्याच्यामध्ये ऑलरेडी आंबटपणा असतो, त्याचबरोबर या कोकमामध्ये थोडंसं मिठाचं प्रमाण जास्त असल्यामुळे मी इथे साखरेचा वापर जास्त केलेला आहे. इथे साखर पूर्णपणे आपल्याला यामध्ये विरघळून घ्यायची आहे आणि साखर पूर्णपणे विरघळल्यानंतर आता आपण ह्याला गॅसवरती ठेवणार आहोत आणि गॅसवरती आपण हाय फ्लेमवरती याला शिजवून घेणार आहोत. याला छान अशी उकळी येईपर्यंत आता आपण हे शिजवून घेऊया. इथे जवळजवळ पाच मिनिटं झालेले आहे. हाय फ्लेमवरती मी याला छान अशी उकळी काढून घेतलेली आहे. या स्टेजला आपण इथे भाजून घेतलेली जिऱ्याची पूड घालायची आहे. त्यानंतर तुम्ही इथे काळ्या मिठाचा वापर सुद्धा करू शकता. मी इथे काळ्या मिठाचा वापर करणार नाही आहे, कारण ऑलरेडी माझे जे कोकम आहे ते त्याला मीठ लावलेलं होतं, त्यामुळे यामध्ये भरपूर प्रमाणात मीठ आहे. तुमचे कोकम जर का विदाऊट मिठाचे असतील तर त्यामध्ये तुम्ही नक्की काळ्या मिठाचा वापर करा. आता इथे आपलं सरबत तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि आता आपण याला गाळणीच्या साहाय्याने गाळून घेऊया. हे गरम असतानाच गाळून घ्यायचे. तर इथे आपण सर्व गाळून घेतलेलं आहे आणि इथे तुम्ही बघू शकता आपलं वर्षभर टिकणारं कोकमाचं सरबत तयार झालेलं आहे. आता मी हे एका बाउलमध्ये काढून घेते.
तर इथे तुम्ही बघू शकता वर्षभर टिकणारे असे आपले हे कोकम सरबत तयार झालेले आहे. आता यामधली एक पळीभर मी कोकम सरबत भांड्यामध्ये काढून घेते आणि यामध्ये आपल्याला थंडगार असं पाणी ओतायचं आहे. पाणी एकदम थंडगार ओतायचं आहे. त्याचबरोबर थोडेसे बर्फाचे खडेसुद्धा आपल्याला यामध्ये घालायचे आहेत आणि हे मिक्स करून घ्यायचे आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता थंडगार असं पित्तनाशक कोकम सरबत तयार झालेलं आहे. हे वर्षभर टिकणारं कोकम सरबत तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.